SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढत असून नागरिकांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वारंवार होणारे हल्ले, लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिकांना वाढता धोका आणि ठाणे महानगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष या पार्श्वभूमीवर पत्रकार व दक्ष नागरिक विशाल शांताराम कुरकुटे यांनी आरोग्य विभागाकडे तक्रार दाखल केली. 9 सप्टेंबर 2025 रोजी दाखल केलेल्या या तक्रारीत सर्वोच्च न्यायालयाचा 11 व 14 ऑगस्ट 2025 रोजीच्या आदेशांचा उल्लेख करण्यात आलाय. या आदेशानुसार स्थानिक संस्थानांनी भटक्या कुत्र्यांची नसबंदी, लसीकरण व जंतनाशन करणे आणि त्यांच्यासाठी आश्रयस्थाने उभारणे बंधनकारक आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेकडून आजवर या आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही, असा ठपका तक्रारीत ठेवण्यात आलाय. कुरकुटे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की आदेशाचे पालन न करणे म्हणजे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ठरते. तसेच भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एखाद्याचा मृत्यू वा जखमी झाल्यास त्याची थेट जबाबदारी महानगरपालिका प्रशासनावर राहील. त्यांनी तातडीने पकड मोहीम राबवणे, नसबंदी व लसीकरण करून कुत्र्यांना आश्रयस्थानी ठेवणे, प्रत्येक विभागात कुत्रा आश्रयगृह उभारणे, नागरिकांसाठी हेल्पलाईन सुरू करून 4 तासात कारवाई करणे, हल्ल्यात जखमी झालेल्यांना मोफत उपचार व नुकसान भरपाई देणे, तसेच या सर्व कार्यवाहीबाबतचा अहवाल 15 दिवसात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्यास उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयात रिट पिटिशन आणि कंटेम्प्ट पिटिशन दाखल करण्याचा इशाराही कुरकुटे यांनी दिलाय.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.